नमस्कार, आपण आहोत श्री मलंगगडावर. इथे रोपवे आहे, रोपवेचं स्टेशन आहे, स्टॉप या का. हे बघा, रोपवेचं काम अजून प्रगतीपथावरती आहे, फास्ट काम चाललेलं आहे. खूप सारे एम्प्लॉई इथे काम करत आहेत. हे सगळं साहित्य त्या रोपवेने आणलेलं आहे खालून. बघू शकता, हा आहे रोपवे. इथून खूप जाड आणि मोठी तार आहे. बाबा, किती खूप खूप मोठं असं काम या ठिकाणी चालू आहे.
गाड़ी खड़ी है उधर. इलेक्ट्रिक ये है मतलब. हाँ, इलेक्ट्रिक से चले.
हे बघा, इथे मी गाडी उभी आहे.
हाँ, इधर तक.
आहे काय समोरच आता. हा, इथे जवळ आहे. इथे बघा, इथे लिहिले श्री मलंगगडाचा दर्गा ट्रस्ट आहे. इथून पुढे चालू हा गड आहे आणि ही आहे वे, हा रस्ता आहे बनवलेला. रोपवेचा रस्ता बघू शकता. मस्त लगा के रखा है.
हमारा धंधा है वो.
कैसा, क्या चीज़, कैसा?
देता है, दान धर्म के लिए छुट्टा करके लेके जाते हैं.
ओके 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 ओके, हाँ, कैश देके छुट्टा लेके जाते.
ये आएगा तभी वो छूटेगा. बीच में ये है ना.
हा रोपवेचा बिल्डिंग आहे. एवढ्या मोठी बिल्डिंग इथे बांधलेली आहे. अफाट खर्च केलेला आहे इथे आपण.
बघा, लवकर जातोय माणूस. हे बघा, एक एक पायरी, एक एक पायरी, एक एक पायरी. हे बघा, अशी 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 अशी. बघा, माणूस झटक्यात जातो, कळ नाही लागत. त्यांना सवय झाली नेहमीच, लहानपणापासून पोरं येतात जातात, सवय झाली त्यांना.
शाळा खाली का यांची पोरांची शाळा?
शाळावर आहे.
वर शाळा आहे. कितीपर्यंत आहे?
आता सातवी आठवी आहे.
सातवी आठवीपर्यंत आहे.
हो, सातवी शाळा आहे, उर्दू आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, सगळं.
अरे वा.
सर खालून येते, तर दोन सर वर येते, दोन सर खालून येते.
हां हां सरकारी शाळा आहे का?
सरकारी आहे एक आणि थोडी दुसरी बी फीवाली आहे.
इंदिरा आवास का होएगा घर?
हां हां.
ये इंदिरा आवास का घर होएगा?
हा, खुर्च्या. हां, बसा, पाणी बिणी पाणी प्या, बसा.
इंदिरा आवासची घरं सगळ्यांना तर बरं झालं. इकडे खाली पण एक होतं, मोदी आवाजचं घर होतं.
हां हां.
हा.
थर्डला आहे.
इंग्लिश मिडियम.
हा, एक जाऊन आली, 9ला गेली, 11ला आली.
कुठं गेली ती?
आणि ती आता 12ला जाईन, 3ला येईल.
नाही, कुठं खाली का?
नाही, तर वर.
वरती आहे का?
हां हां.
ती जाऊन आली, ती बाकरी हातीला आहे बघ, तिथं स्कूल आहे.
हां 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 हां.
हिंदी, मराठी सगळं.
अरे वा.
फक्त पाणी कमी करतो.
कमी होईल कमी.
हां हां.
पाणी देऊ तुम्हाला ते.
मग सगळे विहिरीचंच पाणी पितात ना? द्या थोडं पाणी बघूया ते बुवा विहिरीचं पाणी कसं लागतंय. हे किती वर्ष झाले?
पाणी चांगलं.
थंड राहतं, फ्रीजची गरज नाही.
नाही ना?
नाही, थंड पाणी आहे.
तुमचं काय आडनाव आहे?
तनपुरे, तनपुरे.
हां हां, तनपुरे.
तनपुरे. मराठी माणसं आहे सगळं.
हां, इथे आपले किती मराठी घर असतील?
असतेनी लय झालं तर 50, पण बाकीची सगळी आहे ती मराठी बोलते, मराठी नसतं, मराठी अलग राहते.
हां हां हां.
अशी लय आहे ती 100 जण.
हां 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 हां.
मत पड़ो और अपना फैमिली लेके बैठे हो तो अपना लेके बैठे हो.
ते मराठी कुटुंब भेटले आपल्याला.
कमी आहेत, कमी आहेत.
हां.
तो आता तो ही मोमेडियन वस्ती जास्त, पण गावात त्यांचंही करता येते.
आणि हां, मुंबई वस्ती असते. हां.
इकडे राहायला.
जबरदस्त. <laughs>
झालं, आम्ही थांबलो होतो तिथं 15-20 मिनिटं बसलो होतो. पप्पा पण आलेत ना माझे, पण ते ट्रेनने आले वरी.
हां, त्यांना डायरेक्ट सेटिंग असेल त्यांची. <laughs>
नाही, इकडे वरती पण चौकी आहे ना.
डबा घेतला.
કેટલા દૂર છે? આની કેટલા દૂર છે?
डबा घे.
બસ બાજુમાં જ છે.
डबा घे.
બાજુમાં જ છે.
બાજુમાં છે.
क्या?
बहुत.
हम लोग वही
अरे आज वो सब ना परेश भाई याद आता है, झाड़ पे चढ़ जाते थे. हाँ, और इतनी दुबली पतली थी मैं.
येते.
काट्यात आहे सगळ्या.
और मुझे सब बंदरिया बोलते थे ना, वो व्यू बना देगा गुजराती का.
मी असंच बोलायचो की कल्याणला त्याला येतच नाही.
गलती हो जाएगी तो आप बता.
ते बोलायला लावायचं तर मी अर्ध मराठी, अर्ध हिंदी, अर्ध संस्कृत बोलायचं.
हाँ, एक मिनट वंदना जी, हाँ क्या हुआ?
10 दिवस.
बोलिए <laughs> बोलिए, बोलो ना, क्या बोल रहे थे?
कल इनके को बुलाया है कि अपना लेडीज
नहीं नहीं, लेडीज
लेडीज लोग का हल्दी कुमकुम रहेगा तो हाँ तुम्हें ये हमारा क्या जरूरत है?
हाँ, તમારી બાયડીને લઈ આવવાની.
हाँ?
તમારી બાયડીને લઈ આવવાની.
बाइडिंग.
हाँ.
चलो चलो जल्दी.
इथे ना शाळा पण आहे इथे, आहे का नाही? हिंदी, उर्दू, मराठी शाळा आहे.
गुजराती.
गुजराती टीचर आलेले आहेत इथे आता, त्यांना आता.
लेकिन फिर उतरने के टाइम भैया हमारी कुछ भी सोल्व कर दो. हाँ, ये गाड़ी वाली. हाँ, भगवान आपको बहुत अच्छा करे, हमारी दुआ लगे. वो एक आदमी उसकी औरत को बोल रहा है, फटे पुराने कपड़े निकाल और दो कटोरे ले ले. कितने हजार लोग आए हैं उधर.
साई बाबा की कृपा, दत्त की कृपा है.
तुमचं काय शिक्षण झालेलं आहे? कुठे गेलं?
पनवेल.
पनवेलला?
NN Paliwala junior college.
व तिथं राहायला होते का पनवेलला?
हो. चला, येईल येईल.
आणि आता पहिलं आपण इथे याच्यात जाऊया ना, मलंगगडात, मलंग देव.
आता शिवमंदिरकडे जाऊ आपण.
हां.
मध्ये.
आणि
आणि तिथनं मग दुसरं समाधी मंदिर, तिथे दर्शन मग मेन मंदिरामध्ये.
आणि मेन मंदिरात? इथे टॉयलेट बनवलेलं आहे, इथे रूम बनवलेले आहेत K3 K4. आणि इथे भाडं 3 ते 3,500 भाडं आहे. हे बघा, ह्या अशा चटया टाकून खोल्या बनवल्यात, राहण्यासाठी खोल्या पण आहे मंदिराच्या खाली. ये देखिए, यहाँ पे ना रूम बनाए है रहने के लिए, जो आते हैं ना लोग बाहर से, उन लोग के लिए ये रूम बनाए है. हम खेल गया जो.
जंगल सफारी.
लंबा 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 बोले तो.
मग फक्त शेपूट राहिले, शेपूट.
आता त्यांना आपण नाही बोललो तरी येणंच आहे.
नाही, इथूनच जाणार तुम्ही रिटर्न.
कुठून?
हो देवीदासजी, हे कोणतं आहे?
टी शर्ट कोणी घातला नाही, मी घातला.
शिवमंदिर.
नाही नाही, चांगलं केलं. आम्ही आणलंय बरोबर. रात्री घालू, उद्या घालू.
आता घालायला पाहिजे.
हजरत हाजी मीर सखी सुलतान शाह.
शिवमंदिर इकडे आहे. पाठीमागे शिवमंदिर कोणतं आहे?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन.
श्रीमलंगगडावरती हे शिवमंदिर आहे. शिवमंदिराचं आपण दर्शन घ्यायला चाललोय. हिंदू देवांची मंदिरं एकदम साधी आहेत आणि भूक लागली होती.
हे मंदिर ज्याच्या ताब्यात आहे ना, जो त्याचा विश्वस्त आहे, ज्याच्या हे ताब्यात आहे मालक काही,
हां.
हां हां, अच्छा
तो गाववाला आहे आणि त्याने हे दिलेलं आहे ना व्यवस्था करायला, ती व्यक्ती मुस्लिम आहे.
अच्छा, ठीक.
ही पण.
हो.
असं कसं ठेवलं?
अरे यार, काय करतात लोक.
हं?
हे बघा ना इथे सुलतान बाबा नगर मंगल.
बघा बघा ना ते उमाशंकर मंदिर, सुलतान बाबा नगर, मलंगगड.
अशी गावाल्यांनी आपल्याच लोकांनी गडबड करून ठेवली आहे.
बॅग घेऊन जाणार
नाही,
नाही ना, पण असं कसं केलं गावाला?
त्यांना आपली माणसं भेटत नाही.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. श्रीमलंगगडावरती हे शिवमंदिर आहे.
मेरा ऐसा है, देखो हम इतनी दूर आए हैं ना, सब जगह जाना चाहिए, सब एक ही है, एक ही है, सब एक ही है, बस उसका नाम अलग अलग सब। उनके यहाँ भी कुछ अच्छा होगा तो हमें झुकना चाहिए, ये मेरी बात है.
तिसरीवर नाही येणार,
तुम्हाला येऊ शकते.
तिसरीवर नाही,
वा,
तिसरीवर.
डायरेक्ट उडी.
ते योगावाले आहेत, ते खतरनाक एकदम.
तुम्ही तुम्हाला कुठून जमतंय ते बघा.
हो.
नाही नाही, एवढंच का फक्त?
सांभाळून.
हो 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 हो.
दिवसेंदिवस लोक तरुण.
तुम्ही मारा एक. काय नाही मारू शकत.
योगामध्ये तरुण जे आहे ना, ट्राय कधीच केला नाही तर आहे ना वरून तरुण पडलं तर दवाखान्यात घेऊन जा.
करा, ट्राय करा. नाही नाही, आम्ही आहे ना.
नाही, पहिले आधी दुसऱ्यावर मारा ना, माझा पहिले दुसऱ्यावर ना.
काय नाही, प्रॅक्टिस कुठं करता?
ते जिन्यावर जाताना असेच जातात.
<laughs>
बापरे, एवढी कार्ड!
आता मारणारच मी.
पहिली वेळ बघितलं एका माणसाकडे एवढी कार्ड.
वा.
टेक्निक घेतली मी.
कार्ड बाजार.
मला नाही वाटत होतं.
कार्ड बाजार आहे.
नाही नाही, ऑनलाईन म्हणजे
फक्त सुवर्ण भस्म ना?
सुवर्ण भस्म.
न्यू अली शहा बाबा दर्गा आणि सगळे येते भाजीपाला खालून आणतात गावातली लोक. मेथी आहे, शेपू आहे. आपण आता मलंगगडावरती पोहोचलेलो आहोत. आता आपण कुठे जाऊ? मेन मंदिर? हां, मलंग समाधी मंदिर.
मलंग समाधी मंदिर. दादा कुठे? असू दे, भेटतो नंतर जाताना.
मलंग समाधी मंदिर मेन जे मंदिर आहे ते. हां हां. इथे काय बनवले?
हे लॉजिंग आहे.
लॉज बनवले, रूम बनवले राहण्यासाठी.
दादाला म्हटलं एकदा ट्रेकिंगचा कुठला ग्रुप असेल ना आपण नेऊ रोप वगैरे घेऊन जाऊ डायरेक्ट बाले किल्ल्यावरती वस्तीला.
हां हां हा.
हां, आमची पोरं म्हणजे अशी कधी कधी जातात एक दिवस असतात वस्तीला.
इथे वरती वस्ती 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 आहे.
वन डे.
पण रोपे लागतो ना?
रोप वगैरे असं आहे सगळं, म्हणजे ते हेल्मेटपासून सगळं सेफ्टी.
हां हां.
पोरांच्या मोहिमा चालू असतात ना गडावर.
हां, येत असतात ना मोहिमा, तर तुम्ही त्यांना घेऊन जाता?
मी नाही, दुसरा पोरगा आहे.
ओके. ही गडावरती वस्ती आहे सगळी. जास्त मुस्लिम इथे असतात ना? आणि आपली हिंदूंची घरं किती असतील मराठींची?
टोटल पॉप्युलेशन 100% बघितलं ना तर 90% आहेत ते लोक, हा 10% फक्त आपलं पॉप्युलेशन.
10% फक्त संपूर्ण गडावर आणि 90% मोहम्मडीन आहेत.
गावच आहे पूर्ण आहे ना हे?
पूर्ण गाव.
वरती गाव असलं ना एक.
सध्या तरी कॉमन ठेवली याला.
हां हां.
खालती वाडी आहे ना, वाडी ग्रामपंचायत, त्याच्यामध्येच ठेवलं.
हां.
चला.
मेन गाव कुठं, वरती खाली आहे?
मेन गाव खालचा.
खाली मेन आहे ना?
ब्राह्मणवाडी.
काय गावाचं?
ब्राह्मणवाडी. हे इथले पुजारी आहेत ना नाथांचे, त्यांचे वंश परंपरागत विश्वस्त, त्यांच्या ह्याच्यावरनं त्याला ब्राह्मणवाडी बोलतात.
हां हां हां. ओके ओके ओके. हां हां. इथे रूम बांधलेले आहेत प्रत्येकाने आपापल्या. जेव्हा यात्रा असते तेव्हा यांची फुल कमाई होत असेल.
यात्रेच्या टायमिंगला खूप.
आता ह्याच रस्त्याने आपल्याला मागे यायचं ना दर्शन झालं?
नाही नाही, ह्या रस्त्याने मागे नाही. आपल्याला जर दत्त मंदिरला जायचं आहे ना, तर असा वळसा आहे, दत्त मंदिर ह्याच्या मागे आहे.
ह्याच्या मागे.
ते त्या डोली दुसरे आहे त्याच्यात.
हां हां, ते खांद्यावर येतं ना?
ती खांद्यावर इथं फ्रीज वगैरे असा खांद्यावर बांबूवरनच बांधून आणायला लागतं.
हां. हे कसं आहे, त्याच्याकडे ते पुरी सोबत येतात ना तुकडा करून?
1 किलोवर काहीतरी आहे त्यांचं.
वजनाचा हिशोब.
येऊ दे सगळ्यांना, बसा. थांबा जरा, भेटू जरा.
भाडं किती येते तुमच्या लॉजिंगला?
भाडं जसं तुम्ही रूम घ्या तसं, AC पण नॉन AC पण आहे.
ACला?
3000 रुपये एका दिवसाचे.
एका दिवसाचे? आणि नॉन AC?
Non AC पण आहे, रूम फ्रीवाले पण आहे. फ्रीवाले पण आहे.
फ्रीवाले म्हणजे म्हणजे पैसे नाही लागत?
वस्त्र वगैरे घ्यायचे, हार वगैरे घ्यायचे.
लागत फुल वगैरे घ्यायचे बाबांना.
हां.
जेव्हा पूजे सामान घ्यायचं किंवा फ्री भेटतात.
किती वेळसाठी फ्री?
24 तास.
हां.
बसा.
आणि तसं नॉन ACचं भाडं किती आहे?
नॉन AC 2000 रुपये, 1500 रुपये. जसं तुम्ही रूम घेता, 500वाला पण आहे.
ओके ओके, 500वाले पण आहेत का? खूप छान मस्त खोल्या आहे तिथे, सगळी सोय आहे राहायची, खायची, प्यायची. रूम पण बघूया आपण. हे बघा, ही अशा प्रकारे 20-30 माणसं या रूममध्ये राहू शकतात. वॉशरूम पण आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत खूप मेहनतीने.
खूप छान वाटलं.
आणि
खूप छान वाटलं. पुढच्या महिन्यात आम्ही पुन्हा येण्याचा विचार करतोय.
ताई, आपण फायनली पोहोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवर. आणि कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन? तुम्ही येणार नव्हतात, खाली बोर झाला असतात, पण तुम्हाला एक वेगळा अनुभव आलेला आहे. भूक लागली बाबा. स्पेशल स्पेशल प्रसाद आहे. लाईक चला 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 जाऊया. तो कैसे मिलता है वजन से? हाँ, 50 का पाव किलो. मतलब ये रवा है ना, शीरा है ना, मीठा रवा, और उसके साथ में खाने का मैदे का रोटी ना. वाव, मस्त बर्फी, मिठाई, हलवा, पेढा. श्री मलंगगड, श्री मलंग बाबा.
सबका धंधा एक ही है ना, सब धंधे के लिए बोलते हैं. हाथ पे
एक साइड में जाओ भाई, यहाँ रखो आराम से एक साइड में, यहाँ दरगाह की जगह बनी है भाई. ऐसा खड़े रहेंगे, ऐसा बुलाते रहेंगे भाई, यहाँ रखो एक साइड में.
मी ह्या दर्ग्यावर आलेलो आहे आणि इथे हाजी मलंग जामा मस्जिद, इथे एक मस्जिद आहे आणि
मच्छिंद्र मलंगनाथ की जय.
जय.
मच्छिंद्रनाथ महाराज की जय. जय नितिन की जय.
<laughs>
हा, इकडे जपायला बसला येऊन.
हा.
तो काय आलाय, जपायला बसला इकडे येऊन.
हा काय? अरे, श्री मलंगगड, श्री मलंगनाथ महाराज की जय. श्री मलंग बाबा नाथ स्वामी की. पकडाय माझ्याकडे, काय करू नको, त्या पकडून. ये ते फोटो या तुम्ही पण. सिंगल आहे, सिंगल सिंगल.
व्हिडिओ आहे ना?
आप जाओ, आप जाओ.
डायरेक्ट आला इकडे आणि मग नाश्ता पाणी काय नाही केला, तिथे नाश्ता केला.
इकडे बाबा, फोटो घेतो.
आम्ही त्या मंदिरात थांबलो ना ह्याच्या चला कसला दुर्गा देवी, काय म्हणतात, काय त्या देवीचं नाव, कुठल्या देवीच्या आहे?
हा, दुर्गा माता मंदिर.
दुर्गा माता मंदिरमध्ये बसलो ना. थांब जरा, त्यांना त्यांना बघ असंही पुढे. हां.
हा, खूप छान मंदिर.